नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahilyanagar जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात व कोरेगाव व वाकोडी या गावात बेघर आदिवासी भिल्ल समाजाचा सर्वे करून ग्रामपंचायत हद्दीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या जागा आहेत, त्यातून भूमिहीन आदिवासी भिल्ल समाजाच्या कुटुंबियांना ग्रामपंचायत हद्दीमध्ये महाराष्ट्र शासनाची जागा राहण्यासाठी मिळवून द्यावी. तसेच जागा नावावर नसल्याने आदिवासी भिल्ल समाजाच्या कुटुंबियांना घरकुलाचा लाभ देखील घेता येत नसल्यानं जागा नावावर करून देण्याच्या मागणीसाठी एकलव्य संघटनेचे महाराष्ट्र संघटक मोहन गोलवाड, महाराष्ट्र संघटिका वैजयंता गोलवाड, नाशिक सभापती शिवाजी ढवळे व संपर्क प्रमुख एकनाथ बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी बंडू बर्डे, शांतीलाल राऊत, विजया गायकवाड, संजय गायकवाड, छाया बर्डे, आशा माळी, विलास बर्डे, सुनीता गायकवाड, नवनाथ गायकवाड, विजय गांगुर्डे आदींसह बेघर कुटुंबीय उपस्थित होते.
एकलव्य संघटना मोहन गोलवाड, वैजयंताताई गोलवाड महाराष्ट्र संघटक, तसेच एकनाथ बर्डे कार्याध्यक्ष नगर जिल्हा. तर आम्ही ढवळे साहेबांच्या माध्यमातून अशी चौ किंवा एकलव्य संघटनेने पाहणी केली तर वाकुडी वाकुडी गावात खरोखर आदिवासींची परिस्थिती तशीच वाकुडी नगर तालुका वाकुडी आणि चिखली कोरेगाव श्रीगोंदा तालुका कोरेगावला आदिवासींची परिस्थिती तशीच आहे साहेब, की खरोखर यांना जागा कुठंच नाही. भूमिहीन आदिवासी येते यांना कुठंच जागा नाही. यांना साहेबांकडे आम्ही आज निवेदन घेऊन आलतो. कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की बा यांना लवकरात लवकर मार्ग जागेचा लावू. आम्ही जागेचा मार्ग लागलो यांना घरकुलाचा लाभ घेता येईल. यांची शिक्षणाची सोय नाही, यांना आधार कार्ड नाही, यांना कुपन नाही, यांना जातीचा दाखला नाही. अहो असे डोंगरात एखाद्या जनावरांची तरी नोंद आहे, अशी या गरीबाची आदिवासींची नोंद नाही. कोरेगाव आणि वाकुडी या दोन गावाची दक्षता साहेबांनी घ्यावा, यांना रायापुरती जागा नावावर करून द्यावा. वन खाता असू, तुम्हाला सांगतो महाराष्ट्र शासन असू द्या, ग्रामपंचायत कुठंतरी यांनी साहेबांनी जागा शोधून यांना अर्ध गुंठ काही एक गुंठ नियमाप्रमाणे जागा नावावर करून द्यावा. शेवट घरकुल येऊ अगर न येऊ ते आमचा प्रश्न राहिला. घरकुल आम्ही बेडे साहेबाकडून घेणार आहे, जागा नावावर झाली तर बेडे साहेबाकडून घरकुल घेणार, पण ह्या गरिबाची दख दख दखल घ्या. खरोखर परिस्थिती अशी आहे साहेब, गरीबाची जो गरीबाची जो चाकरी करीन त्यांना आनंद राहील साहेब. ते खरोखर गरीबाची लय परिस्थिती नांदेड आदिवासी प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात आदिवासींची हीच बोंबाबोंब आहे. त्यांना रायापुरती कुठं ना कुठेतरी जागा द्या. आणि देवेंद्र मुख्य देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी आदेश काढलाय की यांना वन खात्याची जरी जागा असली तरी आम्ही नावावर करून देणार आहेत. मग देवेंद्र फडणवीस साहेबांना बी आमच्या मुख्यमंत्र्याला विनंती आहे एकलव्य संघटनेची की खरोखर यांना जागा नाही, यांना जागा भूमिहीन आदिवासी आहेत, यांना प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात यांना जागा रायापुरती द्यायला पाहिजे.
मी सुनीता नवनाथ गायकवाड, तर आम्ही जाग्यासाठी इथं मागणी करायला आलतो. तर कलेक्टर कलेक्टर साहेबांची आमची गाठ घे झाली, तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की तुमच्या जागेचं आम्ही दक्षता घेऊ, तुम्हाला जाग्या राहण्यासाठी देऊ सांगितलं त्यांनी आम्हाला. तर मग आमची अशी अ, ही परिस्थिती आहे का आम्हाला घरकुल नाहीये राहायला, का आम्हाला स्वतःची जागा नाहीये राहायला, आमच्या मुलाबाळांचे शिक्षण नाहीत, काय नाहीत, आम्हाला स्वतःची जागा नाहीये राहायला. तर मग आम्हाला त्यांनी जागा द्यावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
माझं नाव लता दीपक पवार, राहणार चिखली कोरेगाव. आम्हाला राहायला घर नाहीये, जागा नाहीये, पुढं काही नाहीये. याच्या घरी चार दिवस, त्याच्या घरी चार दिवस. आम्हाला कलेक्टर साहेबांनी जागेसाठी उपलब्ध केलेलं आहे. आमची एवढीच विनंती की आम्हाला सरकारने राहण्यासाठी जागा दिल्या पाहिजे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahilyanagar.